एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. सर्वांना शुभ दीपावली. ही दिवाळी सर्वांना सुखसमृद्धीची, भरभराटीची आणि आरोग्यदायी जावी ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज मी एक वेगळाच असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर आज दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजेच धनत्रयोदशी आणि या धनत्रयोदशी दिवशी आहे ना आपण आरोग्याची देवता धन्वंतरीची पूजा करतच असतो, त्याचबरोबर लक्ष्मी कुबेरांची पण पूजा करत असतो, आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो. तर या पूजेच्या वेळेस आहे ना मी असेच घरच्या घरी आकर्षक असे पाण्यातले दिवे तयार केलेत. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. तर हे दिवे तयार करण्यासाठी मी घेतलेले आहे ते काचाचे बाऊल, ग्लास. आपल्या घरामध्ये जे काचाचे बाऊल असतात, ग्लास असतात ना, तेच आपल्याला इथे वापरायचे आहे. आणि या दिव्यासाठी लागणारं साहित्य अगदी घरात उपलब्ध असणारच आहे. तर म्हटलं चला झटपट अगदी 10 मिनिटामध्ये तयार होणारे दिवे तुमच्याबरोबर मी शेअर केलेले आहेत. तर हे बघू शकता काचाचे बाऊल घेतले. तुमच्याकडे ग्लास असतील तर तुम्ही ग्लास घेतले तरी चालतील किंवा असे बाऊल घ्या. मी तुम्हाला दोन्ही तर करून दाखवलेले आहेत दिवे, किंवा आपल्या ज्या पंत्या असतात ना त्या पंतीत पण तुम्ही करू शकता. तर त्याच्यामध्ये मी ओतलेलं आहे पाऊण ग्लास किंवा पाऊण बाऊल भरून इथपर्यंत पाणी, आपलं जे नॉर्मल जे पाणी आहे ना ते ओतायचं. पाण्यामध्ये आपल्याला काही मिक्स करायचं नाही, फक्त नॉर्मल पाणी पाऊण बाऊल वतायचं आहे. आणि आता आपल्याला ह्याला पाण्याला कलरफुल बनवायचं आहे. तर त्यासाठी मी हे वॉटर कलर घेतलेले आहेत. घरामध्ये आपल्या मुलांचे वॉटर कलर तर असतातच ना, किंवा तुमच्याकडे जर वॉटर कलर नसतील तर स्केच पेनचा थोडा कलर टाकला तरीही चालेल, तोही नसेल तर तुम्ही आहे ना आपले जे फूड कलर असतात ना खाण्याचे आपले किचनमध्ये, ते थोडे थोडे टाकले तरी चालेल, किंवा हळद आपली असती ना येलो कलरची ती टाकली तरी पण चालेल. असा कलरफुल आपल्या पाण्याला बनवून घ्यायचं आहे. आणि आता याच्यावर थोडंसं डेकोरेशन करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी घरीच आपले पूजेसाठी आणलेले झेंडूचे जे फुलं असतात ना त्याच्या पाकळ्या बनवल्या. तुमच्याकडे गुलाबाची फुले असतील त्याच्या पाकळ्या टाका, किंवा अजून कोणती जी फुलं असतील ना कलरफुल त्याच्या अशा पाकळ्या करून आपल्याला या पाण्यावरती टाकायच्या. तर बघू शकता तुम्ही अशा छान अशा पाकळ्या मी त्याच्यावर पसरून घेतल्यात. आणि हे थोडे थर्माकोलचे बॉल्स कसे लाईट वेट असतात ना, वरच्यावर तरंगतात, त्यामुळे थोडेसे डेकोरेशनसाठी थर्माकोलचे बॉल्स टाकलेत. तुमच्याकडे चमकी असेल थोडीशी चमकी पाण्यावरती टाका. अजून काही डेकोरेशनच्या वस्तू तुमच्याकडे अशा पाण्यावरती तरंगणारे असतील ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर बघू शकता मी थर्माकोलचे बॉल फुलांच्या पाकळ्या इथे टाकून घेतल्यात. किती छान असं आपलं कलरफुल पाणी आणि त्याच्यावरती डेकोरेशन छान दिसते ना. आता आपल्याला इथे लावायचे आहेत वाती. वाती आपल्या इथे नीट बसण्यासाठी आहे ना आपल्याला प्लॅस्टिकचे असे गोल काढून घ्यायचे किंवा चौकोनी आपल्या आवडीनुसार असे गोल बारीक काढून घ्यायचे. तर त्यासाठी आहे ना आपल्याकडे जे असे मिठाईच्या दुकानातून आलेले स्वीट होममधून प्लॅस्टिकचे डबे असतात ना, पातळ पाहिजे आपल्या इथे, जाड नाही, अशा डब्यांचे झाकण किंवा पाण्याची बाटली आहे ना त्याचं प्लॅस्टिकचे तुकडे ना आपल्याला असे छोटे गोल काढून घ्यायचे किंवा चौकोनी आकार तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही काढून बघू शकता. अशा प्रकारे ना मी याचाही चौकोनी असा एक छोटासा तुकडा काढून घेतलेत मी. आता हे 4 दिवे तयार करणार आहे ना, त्यासाठी मी 4 असे हे प्लास्टिकचे तुकडे कापून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला याला ना मधोमध असं वात घालण्यासाठी वेच पाडायचं आहे. तर मी काय केलं, सुईने ना सुई गॅसवरती थोडीशी गरम केली आणि त्याला असं वेच पाडून घेतले, आपली वात त्यातून जाण्याएवढी. हे वात आपण कापसाची तयार करून घेतलेली आहे कापसाच्या वातीत. या वाती आहेत ना, तर या आपण जे प्लास्टिकच्या वेच पाडले ना, त्या वेचातून अशा वाती काढून घ्यायच्यात, म्हणजे आपल्या ह्या ग्लासच्या पाण्यावरती त्या छान अशा तरंगतील. तर वाती सेट होण्यासाठी आपल्याला ह्या प्लॅस्टिकचे असे काप पाहिजे होते. तर आता वाती मग आपल्याला इथे पाण्यावरचे दिवे चालण्यासाठी ना आपण काय करायचं, आपले जे दिव्याचं तेल असतं ना, गोड तेल, तर ते आपल्याला एक एक चमचा इथे टाकून घ्यायचे पाण्यावरती. तर तेल पाण्यावरती तरंगतच. तर आणि त्याच तेलामध्ये ना आपण ज्या वाती घेणार आहेत ना, त्या वाती पूर्ण अशा भिजवून घ्यायच्या तेलामध्ये. म्हणजे काय होतं ना, आपला दिवा तडतड करत नाही आणि जास्त वेळ राहतो पण. तर सगळ्या वाती आहेत ना, मी अशी पूर्ण खालून वरून दोन्हीकडून आहे ना वात तेलामध्ये चांगली भिजवून घेतलेली आहे. आणि पाण्यामध्ये आपण एक एक चमचा तेल बरोबर मध्यभागी टाकले आणि जिथे तेल टाकले ना तिथेच ही वात आपल्याला अशी ठेवायची आहे, म्हणजे आपल्या ह्या दिवाना खूप वेळ चालण्यास मदत होते. तर बघू शकता अशा सगळ्या वाती आहेत ना मी तेलामध्ये भिजवून घेतल्यात आणि आपण जे एक चमचा तेल टाकले ना त्याच्यावरती ही वात अशी ठेवून दिलेली आहे. तर सगळ्या वाती मी ठेवून घेतलेल्या आहेत आणि बघू शकता दिवे आपले किती छान दिसतात ना. आता जरी दुपारे उजेड आहे त्यामुळे दिवे एवढे उठून दिसत नाहीत, पण संध्याकाळच्या प्रकाशामध्ये, लाईटच्या प्रकाशामध्ये इतके छान दिसतात ना हे दिवे. तर आता हे दिवे मी चालू करून घेते, बघू शकता लावले. आणि त्या दिव्या वातींचा दिव्याच्या प्रकाशात ना आपल्या डेकोरेशन आणि काचाचे बाऊल इतकं छान दिवे दिसत आहेत ना हे, अगदी रेडीमेड दिव्यांपेक्षा पण खूप सुंदर असे हे दिवे आपण घरच्या घरी तयार करू शकतो. तर तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या वेळेस किंवा आज धनत्रयोदशीच्या दिवशी असे घरच्या घरी दिवे तयार करून आपण दारात बाहेर पंती लावतो तिथे ठेवू शकतो किंवा पूजेच्या चौरंगाच्या कडेने आपण हे दिवे किंवा घरात डेकोरेशनच्या इथे किंवा आपल्या जिन्यावरती असे लाईनीने घरच्या घरी असे दिवे आपण तयार करून ठेवू शकतो आणि हे दिवे खूप वेळ चालतात. तुम्ही एक चमचा तेलात पण तुमचे ना हे दिवे खूप वेळ चालतात. पाण्यावरचे दिवे आपण असे घरच्या घरी डेकोरेट करून तयार करू शकतो. तर हे ग्लासमधला दिवा तुम्ही बघू शकता, याचा प्रकाश एकदम कडेने असं छान असं त्याचं प्रकाश पडलेला आहे. तर किती छान दिवा आपला तयार झाला आहे. तुम्हाला जर हे पाण्यावरचे दिवे आवडले असेल तर आपल्या या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि नक्की ट्राय करा. Thank you.